राम राम शेतकरी मित्रांनो, तर आज आपण जातो फवारण्यासाठी. हे बघा, आपली तूर आलेली आहे आता फुल अवस्थेमध्ये आणि जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपण करत आहोत त्याच्यावर फवारणी. तर आपण सर्वात पहिले त्याच्यामध्ये घेतलेलं आहे एक बुरशीनाशक, तसंच त्यासोबत आपण कीटकनाशकसुद्धा घेतलेलं आहे आणि एक मायक्रो न्यूट्रियंट घेतलेलं आहे आपण, चिलेटेड फर्टिलायझर, आणि त्यासोबत एक फी ॲग्रा नावाचं एक घेतलेलं आहे ज्याच्या आणि एक स्टिकर. तर या प्रकारे आपण सर्व एका बकेटमध्ये औषधी मिक्स करून आपण त्याला पाणी टाकून योग्य पंपाचं माप घेऊन मित्रांनो, या प्रकारे आपण पूर्ण मिक्स करत आहोत, जेणेकरून आपल्याला औषधी पंपामध्ये टाकायला सोपी जाईल आणि ते योग्य प्रकारे सगळं मिक्स होईल. तर चला मित्रांनो, या प्रकारे आपण आज फवारणी करत आहोत तुरीवर. अशा प्रकारे तुम्ही पण फवारणी करून घ्या, जेणेकरून तुरीची जास्तीत जास्त फुल अवस्थेमध्ये असताना त्याची फुलधारणा वाढेल आणि योग्य ते उत्पन्न होईल मित्रांनो. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या ब्लॉग.